नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आज आपण छान ब्रेडपासून उपमा बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचा बटन प्रेस करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. त्यासाठी मी मीडियम आकाराचा कांदा छान बारीक चॉप करून घेतला आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या चॉप करून घेतल्या आणि एक छोटंसं गाजर हे त्याचे बारीक स्लाईड करून घेणार आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक गाजर चॉप केलं ना की तेलात लवकर फ्राय केला जातो आणि छान स्वाद येतो उपम्यात त्याचा. आणि मुलं हल्लीचे आजकाल अशा प्रकारे गाजर खायचं म्हटलं की त्यांच्या चावायचं जीवावर येते, त्यामुळे उपमा वगैरे याच्यात टाकलं ना आपण की तो पटकन खातात आणि दिसायलाही खूप छान दिसते. अशा प्रकारे बारीक चॉप करून घेतलेलं आहे कांदा, मिरची, कढीपत्ता, गाजर. आता इथे मी ब्रेड घेतलेले आहे, तुम्ही कुठलेही ब्रेड घेऊ शकता. ब्रेडचे काटे हे जरासे कडक असल्या कारणाने मी मिक्सरला फिरून घेणार आहे, नाही तर हा आतला भाग नरम असतो ना, तो हातानेच बारीक केला जातो, हातावर चोळले असतात. मिक्सर फिरवताना पल्स मोडवर फिरून घ्यायचं आहे. आणि झटकीपट आता दिवाळीत मुलं घरी येतात, आपल्याला फराळाचं बनवावं लागते, मग आपण नाश्ता करायला उशीर होतो, त्यामुळे अशा प्रकारे घरातल्या साहित्यात आपला नाश्ता होतो. अशा प्रकारे आता ही दुसरीसुद्धा मी ब्रेड फिरून घेणार आहे. मिक्सरला ब्रेड फिरवताना आपल्याला पल्स मोडवर फिरवायचा आहे मिक्सर. डायरेक्ट फिरवलं असता बारीक होते. बघा छान रव्यासारखं झालेलं आहे आता हे जाडसर असं. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस ऑन केला, कढई छान आता तपलेली आहे. त्यात तेल टाकलं आणि थोडीशी मोहरी टाकली असता छान तडतडली, त्यामुळे पुन्हा मी एक चमचा मोहरी टाकली. सात ते आठ कढीपत्त्याची पाणी, मीडियम आकाराचा कांदा छान तेलात फ्राय करून घ्यायचा. जिरं एक चमचा, ते पण तेलात छान फ्राय करायचं. जिरं सुरुवातीला आपण तेलात फ्राय केलं असतं ना तर तो करपून जाते, त्यामुळे कांदा झाल्यानंतर टाकायचं. हिरवी मिरची आणि गाजर छान ते सुद्धा फ्राय करून घ्यायचं. आता तेलात आपले सर्व इंग्रेडियंट हे तेलात छान फ्राय झाले की मग आपल्याला उपमाची प्रोसिजर करायची. चवीनुसार मीठ, तिखट आणि मीठ चवीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. हळद एक चमचा, ते परतून घेऊया. छान परतल्या गेलेला आहे आता. आपण त्याला तीन मिनिट झाकून ठेवूया, पण अधनमधनं प्लेट काढून परतून घ्यायचं आहे, नाहीतर ते करपून बुडायला लागू शकते. बघा छान आपले गाजर हे शिजले गेलेले आहे वाफून. मी एक दाबूनसुद्धा बघितलं तर छान वाफवल्या गेलेले आहे. तर आपण ब्रेडचा जे चुरा केला होता ना ते टाकूया.
छान आता मिक्स करून घेऊया. आहे ना एकदम सोप्या पद्धतीने उपमा आणि काहीतरी वेगळे खाण्याची पद्धत. वा, आता आपला उपमा तयार झालेला आहे. याला झाकून ठेवूया तीन ते चार मिनिट आणि अधनंमधनं प्लेट काढून परतून घ्यायचं आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारी चार वाजता आपल्याला घरात काहीतरी खायचं असलं की पटकन बनवल्या जातो. दिवाळीच्या घाई गडबडीत तर मुलांना सुट्टी राहते, घरी येतात, रोजचं वेगळं पाहिजे त्यांना. कोथिंबीर सोडली, छान मिक्स करून घेऊया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया खाण्यासाठी. झटकीपट उपम्याची रेसिपी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि कमेंट करून सांगा तुम्ही अशाच प्रकारे उपमा बनवतात का. बघा एकदम बढिया आपला उपमा तयार झालेला आहे. चला आता टेस्ट करून बघूया. खूप छान दिसतही आहे आणि खायला पण टेस्टी होतो. वा, खूपच छान.